गोपीचंद पडळकर हे धनगर समाजासाठी काही करण्याऐवजी भाजपला जे हवंय, भाजपला ज्या चुकीच्या गोष्टी हव्यात, भाजपला जे वाईट हवंय ते सगळं देण्याचं काम गोपीचंद पडळकर करतायत असं सगळं दिसतंय. खरं तर गोपीचंद पडळकर यांनी यापूर्वी धनगर समाजातील जे राजकारणामध्ये घडून गेलेले जे नेते आहेत, मोठे नेते आहेत, या नेत्यांचा आदर्श घ्यायला पाहिजे. यामध्ये जे स्पष्ट नावं जे आठवतात त्यापैकी गणपतराव देशमुख, शिवाजीराव शेंडगे आणि अण्णा डांगे, आणि अगदी अलीकडचं नाव घ्यायचं झालं तर महादेव जानकर यांचं सुद्धा. महादेव जानकर हे तर गोपीचंद पडळकर यांचे गुरु आहेत. महादेव जानकरांचं बोट पकडूनच गोपीचंद पडळकर हे राजकारणात आले. आणि हे तिन्ही लोक असे आहेत की त्यांनी त्यांचा कार्यकाळ हा एक उत्कृष्ट आमदार, उत्कृष्ट लोकप्रतिनिधी, एक समाजातला चांगला माणूस, समाजहितासाठी काहीतरी करणारा माणूस म्हणून त्यांची प्रतिमा, ह्या तिघांची प्रतिमा होती. या तिघांनी सुद्धा आपल्या व्यक्तिगत आचरणातून आपल्या जी काही नीतिमूल्य आहे राजकारणामध्ये तिघांनीही नीतिमूल्य जपली होती. ज्यावेळी गणपतराव देशमुख हे साधे सभागृहामध्ये साधे आमदारच होते, ते काय विरोधी पक्षनेते नव्हते किंवा त्यांच्याकडे कुठलं असं पद नव्हतं, परंतु ते ज्यावेळी काही बोलायला उभे राहायचे त्यावेळी त्यांना अध्यक्ष सुद्धा कधी थांबवायचे नाहीत. का तर त्यांना तेवढा आदर होता, त्यांना तेवढा रिस्पेक्ट दिला जायचा. गोपीचंद पडळकर यांनी हे गणपतराव देशमुखांकडून शिकलं पाहिजे. किंबहुना गणपतराव देशमुख असतील, अण्णा डांगे असतील किंवा शिवाजीराव शेंडगे असतील, यांची जुनी भाषणं त्यांनी ग्रंथालयामध्ये जाऊन वाचली पाहिजेत. धनगर समाजाच्या विकासावर असेल किंवा इतर सामान्य लोकांचे प्रश्न असतील, शेतकरी असेल, मजूर असतील, गावखेड्यातली लोक असतील, शहरातली लोक असतील, कामगार वर्ग असेल, तर यांच्या प्रश्नावर अण्णा डांगे असतील, गणपतराव देशमुख असतील किंवा शिवाजीराव शेंडगे असतील, तर यांनी काय काय यापूर्वी भाषणं केलेली आहेत, ही भाषणं खरे तर गोपीचंद पडळकर यांनी त्याचा अभ्यास करायला पाहिजे, परंतु ते तसं करत नाही. खरं तर मी गोपीचंद पडळकरांना सांगू इच्छितो की अण्णा डांगे यांचं संघ जीवन गाथा हे त्यांच्या RSS मधल्या प्रवासाचं एक प्रवासावरचं त्यांनी लिहिलेलं एक आत्मकथा आहे स्वतःची अण्णा डांगे यांची, ती गोपीचंद पडळकर यांनी आवर्जून वाचली पाहिजे. त्यांनी ती वाचली असेल असं मला वाटत नाही, कारण ते कितपत वाचतात ते याविषयी शंकाच आहे. म्हणजे अण्णा डांगे यांचं भाजपमध्ये फार मोठं वजन होतं. म्हणजे गोपीनाथ मुंडे आणि प्रमोद महाजन हे दोन मोठे नेते भाजपचे त्यावेळी महाराष्ट्रातले मोठे नेते समजले जायचं, परंतु हे दोन्ही नेते सुद्धा अण्णा डांगे यांना प्रचंड सन्मान द्यायचे, त्यांचा आदर करायचे. आणि अण्णा डांगेंमुळेच राम शिंदे राजकारणात आले. टकले जो आहे त्यांचा मावस भाऊ, जो असा हात उचलणारे, लोकांना शिवीगाळ करणारे, असले जे उडाणटप्पू किंवा उंडगे, ग्रामीण भागात ज्याला उंडगे म्हणतात, तर ह्या उंडग्या लोकांची फळी गोपीचंद पडळकर यांनी स्वतःच्या मागं मोठी उभी केलेली आहे. आणि हे उंडगी लोक कुणावरही किती घाणेरड्या पातळीला जाऊन शिव्या देतात, सोशल मीडियामध्ये घाणेरड्या शिव्या देतात, गलिच्छ शिव्या देतात, त्याच्यामुळे अख्खा धनगर समाज बदनाम होऊ लागलेला आहे. नमस्कार, Lay Bhariमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
नुकतंच विधानसभेचं आणि विधान परिषदेचं अधिवेशन संपलेलं आहे आणि ह्या अधिवेशन काळामध्ये साधारण 3 आठवडे अधिवेशन चाललं आणि ह्या अधिवेशन काळामध्ये कुठला विषय चर्चेचा असेल तर तो विषय म्हणजे गोपीचंद पडळकर आणि जितेंद्र आव्हाड यांच्यामधला वाद. तर हा वाद प्रचंड गाजला, म्हणजे विधिमंडळाच्या इतिहासामध्ये कधीच झालं नाही असा वाईट प्रकार. म्हणजे काय, तर जितेंद्र आव्हाड यांचे कार्यकर्ते आणि गोपीचंद पडळकर यांचे कार्यकर्ते या दोघांच्या कार्यकर्त्यांमध्ये वादावादी झाली, नंतर मारामारी झाली. त्या अगोदर जितेंद्र आव्हाड यांना गोपीचंद पडळकर यांनी शिवीगाळ सुद्धा केलेली होती. तर या निमित्ताने गोपीचंद पडळकर असतील किंवा जितेंद्र आव्हाड असतील, ह्या दोघांच्या काही चुका झाल्या असतील तर त्याचं आपण समर्थन करण्याचं काही एक कारण नाही. परंतु गोपीचंद पडळकर यांचा मात्र या ठिकाणी थोडा समाचार घेणं गरजेचं आहे. गरजेचं याच्यासाठी आहे की गोपीचंद पडळकर ज्या वर्गातून येतात, म्हणजे ज्या धनगर समाजातून येतात, त्या धनगर समाजाच्या फार मोठ्या अपेक्षा त्यांच्याकडून आहेत. म्हणजे गोपीचंद पडळकरांना सभागृहामध्ये का पाठवलेलं आहे, तर तो जो जत मतदारसंघ आहे तर त्या जत मतदारसंघातला जास्तीत जास्त मतदार हा धनगर आहे. परंतु महाराष्ट्रभरातला सुद्धा जो धनगर वर्ग आहे तो त्यांचा प्रचंड असा चाहता वर्ग आहे. परंतु गोपीचंद पडळकर हे धनगर समाजाच्या कल्याणासाठी किंवा धनगर समाजाच्या विकासासाठी काही करतायत का, तर या अधिवेशनात तरी तसं काही विशेष आणि ठोस असं काही दिसलं नाही. परंतु नसते वाद उकरून काढायचं काम गोपीचंद पडळकर यांनी केलं आणि त्यावरून त्यांची अख्ख्या महाराष्ट्रात किंबहुना देशभरामध्ये नाचक्की झालेली आहे. म्हणजे देशभरातील वृत्तपत्रांनी, मीडियाने सुद्धा त्यांची दखल घेतलेली आहे. तर अशा प्रकारे गोपीचंद पडळकर यांचा वाईट अर्थाने नावलौकिक होणं हे धनगर समाजासाठी चांगली गोष्ट नाही. गोपीचंद पडळकर यांना धनगर समाजाचे नेते म्हणून ओळखलं जातं. सगळे जे महाराष्ट्रातले जे काही राजकारण असेल, समाजकारण असेल, तर ह्या क्षेत्रातील लोक गोपीचंद पडळकर यांना धनगर समाजाचे नेते म्हणून ओळखतात. परंतु गोपीचंद पडळकर हे धनगर समाजासाठी काही करण्याऐवजी भाजपला जे हवंय, भाजपला ज्या चुकीच्या गोष्टी हव्यात, भाजपला जे वाईट हवंय ते सगळं देण्याचं काम गोपीचंद पडळकर करतायत असं सगळं दिसतंय. खरं तर गोपीचंद पडळकर यांनी यापूर्वी धनगर समाजातील जे राजकारणामध्ये घडून गेलेले जे नेते आहेत, मोठे नेते आहेत, या नेत्यांचा आदर्श घ्यायला पाहिजे. यामध्ये जे स्पष्ट नावं जे आठवतात त्यापैकी गणपतराव देशमुख, शिवाजीराव शेंडगे आणि अण्णा डांगे आणि अगदी अलीकडचं नाव घ्यायचं झालं तर महादेव जानकर यांचं सुद्धा. महादेव जानकर हे तर गोपीचंद पडळकर यांचे गुरु आहेत. महादेव जानकरांचं बोट पकडूनच गोपीचंद पडळकर हे राजकारणात आले. महादेव जानकरांचा इतिहास बऱ्यापैकी लोकांना माहीत आहे, परंतु गणपतराव देशमुख अण्णा डांगे आणि शिवाजीराव शेंडगे यांच्याविषयी बोलणं इथं गरजेचं आहे. शिवाजीराव शेंडगे यांच्यामुळे, म्हणजे शिवाजीराव शेंडगे हे सुधाकरराव नाईक ज्यावेळी मुख्यमंत्री होते महाराष्ट्राचे, त्यावेळी त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट मंत्री होते आणि त्या काळामध्ये NTची सवलत धनगर समाजाला लागू झाली. तर आणि नंतर शरद पवार सुद्धा होते मुख्यमंत्री, म्हणजे शरद पवार आणि सुधाकरराव नाईक यांच्या कार्यकाळामध्ये ही NTची सवलत लागू झाली. त्यावेळी महाराष्ट्राचे काँग्रेसचे नेते हे शरद पवार होते आणि ते केंद्रात संरक्षण मंत्री होते. नंतर मग सुधाकरराव नाईक, म्हणजे आपल्याला ते सगळं माहीत आहे, 1992-93च्या दंगली आणि बॉम्बस्फोट. त्यानंतर मग शरद पवार महाराष्ट्रात आले आणि त्यांनी मुख्यमंत्रीपदाची सूत्र हाती घेतली आणि त्याच काळामध्ये धनगर समाजाला NTची सवलत लागू झालेली होती आणि त्याच्यामध्ये शिवाजीराव शेंडगे यांचा फार मोठा वाटा होता. शिवाजीराव शेंडगेंनी यासाठी पुढाकार घेतलेला होता आणि साधारण त्याच काळामध्ये विरोधी पक्षनेते हे अण्णा डांगे होते, जे धनगर समाजाचेच आहेत. त्यानंतर ज्यावेळी मनोहर जोशी यांचं सरकार आलं, त्या मनोहर जोशींच्या सरकारमध्ये सुद्धा अण्णा डांगे हे ग्रामविकास मंत्री होते आणि माझ्या माहितीनुसार थोडा काळ त्यांच्याकडे सामाजिक न्याय विभागाचं, म्हणजे त्यावेळी समाज कल्याण हे नाव होतं, त्या खात्याचं सुद्धा मंत्रिपद अण्णा डांगे यांच्याकडे होतं. गणपतराव देशमुख हे या महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक काळ आमदार म्हणून राहिलेले आहेत. जवळजवळ 55 वर्ष हे गणपतराव देशमुख हे आमदार होते आणि हे तिन्ही लोक असे आहेत की त्यांनी त्यांचा कार्यकाळ हा एक उत्कृष्ट आमदार, उत्कृष्ट लोकप्रतिनिधी, एक समाजातला चांगला माणूस, समाजहितासाठी काहीतरी करणारा माणूस म्हणून त्यांची प्रतिमा, ह्या तिघांची प्रतिमा होती. या तिघांनी सुद्धा आपल्या व्यक्तिगत आचरणातून आपल्या जी काही नीतिमूल्य आहे राजकारणामध्ये, तिघांनीही नीतिमूल्य जपली होती. गणपतराव देशमुख यांच्याबद्दल तर माहीत आहे की गणपतराव देशमुख हे अजिबात त्यांना भ्रष्टाचार बिलकुल आवडायचा नाही. अगदी त्यांचं वय झालं होतं, म्हणजे ते शेवटची जी टर्म त्यांची होती त्यावेळी त्यांना दिसत सुद्धा नव्हतं डोळ्याने, तरीही ते गावावरून इकडे विधिमंडळाचं कामकाज असेल, मुंबईत असेल, नागपूरला असेल किंवा मंत्रालयातली काम असेल, तर ते एसटीने प्रवास करायचे. लोकांची कामं घेऊन ते अधिकाऱ्यांकडे जायचे. त्यांच्याकडे अधिकारी, ज्या अधिकाऱ्यांकडे ते जायचे त्या अधिकाऱ्यांना अभिमान वाटायचा, कौतुक वाटायचं, आदर वाटायचा की गणपतराव देशमुख माझ्याकडे आलेत. आपणा सगळ्यांना माहीत असेल की विधानसभेच्या निवडणूक झाल्यानंतर ज्यावेळी सगळे आमदारांची ओळख करून दिली जायची विधानसभेमध्ये किंवा त्यांना शपथ आमदारांना दिली जायची, तर मागच्या 3-4 टर्म हे गणपतराव देशमुख म्हणजे ज्यावेळी ते हयात होते, विधानसभेचे सदस्य होते, तर त्यावेळी शेवटच्या 3-4 टर्म हे त्यांनी ह्या नव्या सदस्यांना शपथविधी म्हणजे आमदारकीची शपथ देण्याचं काम त्यांनी केलं होतं. ज्यावेळी शपथ देत असताना मनसेचे काही आमदार होते, त्या आमदारांनी अबू आझमी यांच्या विरोधात सभागृहातच आंदोलन केलं होतं आणि जे पोडियम आहे शपथ घ्यायचं ते उखडून खाली फेकून दिलेलं होतं. तर त्यावेळी गणपतराव देशमुख यांनी काही आमदारांना, म्हणजे राम कदम वगैरे अशा काही आमदारांना, मनसे, जे राम कदम जे आता भाजपमध्ये ते त्यावेळी मनसेमध्ये, त्यांच्यावर कारवाई केली होती, त्यांचं निलंबन केलं होतं, हे आपण सगळ्यांना आठवत असेल. तर गणपतराव देशमुख यांचा एवढा दरारा त्या सभागृहामध्ये होता. ज्यावेळी गणपतराव देशमुख हे साधे सभागृहामध्ये साधे आमदारच होते, ते काय विरोधी पक्षनेते नव्हते किंवा त्यांच्याकडे कुठलं असं पद नव्हतं. परंतु ते ज्यावेळी काही बोलायला उभे राहायचे त्यावेळी त्यांना अध्यक्ष सुद्धा कधी थांबवायचे नाहीत. का? तर त्यांना तेवढा आदर होता, त्यांना तेवढा रिस्पेक्ट दिला जायचा. एवढंच नाही तर अनेकांना माहीत सुद्धा नसेल की गणपतराव देशमुख यांना वाचण्याचा प्रचंड छंद होता, ते प्रचंड अभ्यास करायचे. म्हणजे विधान भवनामध्ये ज्यावेळी सभागृहात कामकाज नसेल तर ते लायब्ररीमध्ये, मला वाटते तिसऱ्या चौथ्या पाचव्या माळ्यावर काहीतरी लायब्ररी आहे विधिमंडळाची, त्या लायब्ररीमध्ये जाऊन बसायचे. तिथं जुने पुस्तक असतील, जुनं कामकाज झालेलं असेल, यापूर्वीचे भाषणं असतील कुणाची जुनी लोकांची, ते त्यातले संदर्भ काढायचे. म्हणजे खरं तर हे गोपीचंद पडळकर यांनी हे गणपतराव देशमुखांकडून शिकलं पाहिजे. किंबहुना गणपतराव देशमुख असतील, अण्णा डांगे असतील किंवा शिवाजीराव शेंडगे असतील, यांची जुनी भाषणं त्यांनी ग्रंथालयामध्ये जाऊन वाचली पाहिजेत. धनगर समाजाच्या विकासावर असेल किंवा इतर सामान्य लोकांचे प्रश्न असतील, शेतकरी असेल, मजूर असतील, गावखेड्यातली लोक असतील, शहरातली लोक असतील, कामगार वर्ग असेल, तर यांच्या प्रश्नावर अण्णा डांगे असतील, गणपतराव देशमुख असतील किंवा शिवाजीराव शेंडगे असतील, तर यांनी काय काय यापूर्वी भाषणं केलेली आहेत, ही भाषणं खरे तर गोपीचंद पडळकर यांनी त्याचा अभ्यास करायला पाहिजे, परंतु ते तसं करत नाही. म्हणजे दोन नेत्यांमधला फरक बघा की फावल्या वेळामध्ये, मोकळ्या वेळामध्ये गणपतराव देशमुख विधिमंडळाच्या ग्रंथालयामध्ये जाऊन अभ्यास करायचे आणि फावल्या वेळामध्ये किंवा मोकळ्या वेळामध्ये गोपीचंद पडळकर कुणाला तरी डिवच, जितेंद्र आव्हाड असतील यांना काहीतरी अतिशय कमरेखालच्या शब्दामध्ये त्यांच्यावर टीका करा, त्यांच्या समोरच त्यांचा कार्यकर्ता मारहाण करतो आणि हे सोडवायला जात नाहीत, हे दिसतंय त्या व्हिडिओमध्ये. तर हे फारच वाईट आहे. शिवाजीराव शेंडगे यांनी ज्यावेळी NTची सवलत दिली त्यावेळी या मुंबईमध्ये धनगर समाजातला जो वर्ग होता तो कोण होता, तर माताडी कामगार असेल, रंग कामगार असेल, गोदीमधला कामगार असेल, अशा प्रकारचे धनगर समाजातले लोक मोठ्या संख्येने मुंबईत होते. आणि ह्या अशिक्षित समाज असेल, अडाणी समाज असेल, तर ह्या लोकांचं कल्याण व्हावं म्हणून ह्या समाजाला हाताशी धरून शिवाजीराव शेंडगे यांनी NTची सवलत मिळवून देण्यासाठी सरकारकडे प्रचंड पाठपुरावा केला आणि मग त्यांच्या त्या प्रयत्नानंतर NTची सवलत धनगर समाजाला मिळाली. तसंच अण्णा डांगे हे विधान परिषदेचे 2 वेळा विरोधी पक्षनेते होते. अगदी शरद पवार मुख्यमंत्री असतानाच्या काळात ते विरोधी पक्षनेते होते. त्यानंतर मनोहर जोशी यांच्या कार्यकाळामध्ये अण्णा डांगे हे ग्रामविकास मंत्री होते आणि मगाशी बोललो तसं काही काळ ते समाज कल्याण मंत्री सुद्धा होते. तर आणि हे आताच्या बीजेपीच्या अनेक लोकांना माहीत नसेल की त्यावेळी अण्णा डांगे यांचं भाजपमध्ये फार मोठं वजन होतं. म्हणजे गोपीनाथ मुंडे आणि प्रमोद महाजन हे दोन मोठे नेते भाजपचे त्यावेळी महाराष्ट्रातले मोठे नेते समजले जायचं. परंतु हे दोन्ही नेते सुद्धा अण्णा डांगे यांना प्रचंड सन्मान द्यायचे, त्यांचा आदर करायचे. म्हणजे ज्यावेळी उपमुख्यमंत्री होते गोपीनाथ मुंडे त्यावेळी अण्णा डांगे हे ग्रामविकास मंत्री होते. म्हणजे प्रोटोकॉलनुसार गोपीनाथ मुंडे हे सिनियर, परंतु भाजपमध्ये जो दरारा होता, जो मान सन्मान होता तो अण्णा डांगे यांना जास्त सन्मान होता. ते वरिष्ठ नेते होते, ते वयाने ज्येष्ठ होते. त्याच्यामुळे गोपीनाथ मुंडे समजा एखादी मीटिंग आहे आणि महत्वाची मीटिंग आहे आणि त्याच्यामध्ये ग्रामविकास मंत्री म्हणून अण्णा डांगे आणि उपमुख्यमंत्री म्हणून गोपीनाथ मुंडे असं दोघांचा त्या मीटिंगमध्ये सहभाग असेल तर अशा वेळी अण्णा डांगे हे गोपीनाथ मुंडेंकडे जायचे नाहीत, तर गोपीनाथ मुंडे हेच अण्णा डांगेंच्या दालनात यायचे आणि अण्णा डांगेंच्या दालनात ती मीटिंग व्हायची. म्हणजे प्रोटोकॉल, शासनाचा प्रोटोकॉल जरी गोपीनाथ मुंडे वरिष्ठ असल्याचा असा होता तरी सुद्धा अण्णा डांगेंना एक मान होता आणि तो मान हा त्यांनी कुठल्या पदातून मिळवलेला नव्हता, तर त्यांनी त्यांच्या आचरणातून, त्यांनी त्यांच्या कामातून, त्यांच्या कार्यातून, त्यांच्या समाजकार्यातून त्यांनी तो मिळवलेला होता. खरं तर अण्णा डांगे हे RSSचे कार्यकर्ते होते, परंतु RSSचे कार्यकर्ते असले तरी त्यांनी प्रत्यक्षात मात्र बहुजन जी विचारधारा आहे ती आचरणात आणली, किमान धनगर समाजासाठी तरी त्यांनी आचरणात आणली. त्यांनी अनेक लोकांना, म्हणजे अण्णा डांगे यांनी अनेक धनगर समाजातील अनेक लोकांना मोठं केलं, अनेक लोकांना पदं दिली, अनेक लोकांना संस्था सुरू करून दिल्या. म्हणजे महाराष्ट्रात धनगर समाजातील अनेकांच्या काही आश्रमशाळा असतील किंवा शाळा असतील तर त्या कुणामुळे असतील तर त्या अण्णा डांगे यांच्यामुळे आहेत. अण्णा डांगेंनी त्यावेळी अनेकांना आश्रमशाळा वगैरे सुरू करून दिल्या होत्या. आणि खरं तर मी गोपीचंद पडळकरांना सांगू इच्छितो की अण्णा डांगे यांचं संघ जीवन गाथा हे त्यांच्या RSS मधल्या प्रवासाचं एक प्रवासावरचं त्यांनी लिहिलेलं एक आत्मकथा आहे स्वतःची अण्णा डांगे यांची, ती गोपीचंद पडळकर यांनी आवर्जून वाचली पाहिजे. त्यांनी ती वाचली असेल असं मला वाटत नाही, कारण ते कितपत वाचतात ते याविषयी शंकाच आहे. म्हणजे किमान त्यांना विधान परिषदेत आणि पहिल्यांदा विधान परिषदेमध्ये आमदारकी मिळाली, आता विधानसभेचे ते आमदार निवडून आलेले आहेत आमदार म्हणून, तर या कार्यकाळामध्ये तरी ते काय वाचन करतायत असं दिसत नाही. आणि अण्णा डांगेंनी दुसरं एक महत्त्वाचं काय काम केलं तर अहिल्यादेवी होळकरांची शासन दरबारी दखल घ्यायला लावली. अहिल्याबाई होळकरांचं जे गाव आहे चौंडी नगरमधलं, तर त्या चौंडीचा विकास करण्याचं काम हे खऱ्या अर्थाने अण्णा डांगे यांनी केलं. अण्णा डांगेंच्या दूरदृष्टीतून, अण्णा डांगेंच्या प्रयत्नातून चौंडीचा विकास झाला तिथं. आणि महादेव जानकर तिथं नेहमी सभा घ्यायची, म्हणून चौंडी हे गाव जे आहे ते अख्ख्या महाराष्ट्रात किंबहुना अख्ख्या देशात लोकांना माहीत झालं.
आणि अण्णा डांगेंमुळेच राम शिंदे राजकारणात आले. अण्णा डांगे तिथं चौंडीला जे नेहमी जायचे म्हणून राम शिंदेची तिथं ओळख झाली आणि त्यानंतर राम शिंदे राजकारणात आले, भाजपशी जोडले गेले. तर इतकं मोठं काम हे अण्णा डांगे यांचं आहे. तर गोपीचंद पडळकर हे मगाशी बोललो तसं महादेव जानकर यांच्या बोटाला धरून पुढे आलेले आहेत. परंतु महादेव जानकरांनी म्हणजे आज महाराष्ट्रातला धनगर समाज एकवटण्याचं, संघटित करण्याचं जर खरं श्रेय कुणाला जात असेल तर ते महादेव जानकरांना जातं. महादेव जानकरांनी लोक एकत्र केली, संघटित केली आणि जे यापूर्वी शिवाजीराव शेंडगेंनी मिळवून दिलं जे आरक्षण होतं त्याच्यामुळे जो धनगर समाजातल्या तरुणाला शिकायला मिळालं, अनेक मेडिकल असेल, इंजिनिअरिंग असेल, अशा व्यावसायिक अभ्यासक्रमांना प्रवेश त्यांना मिळाला, सरकारी नोकऱ्यांमध्ये त्यांना आरक्षण मिळालं आणि याच्यामुळे सरकारी यंत्रणेत असेल किंवा शिक्षणात असेल अशा पद्धतीने धनगर समाजाची जी पिढी, नवीन पिढी आहे ती शिक्षित झालेली दिसते. तर ह्या तरुण पिढीला एकत्रित आणण्याचं किंवा जे अगोदरची अशिक्षित पिढी असेल तर ह्या सगळ्यांना संघटित करण्याचं काम हे महादेव जानकरांनी केलं होतं. परंतु महादेव जानकर आणि गोपीचंद पडळकर यांचे राजकारणातले मार्ग वेगवेगळे झाल्यानंतर बराचसा वर्ग हा गोपीचंद पडळकर यांच्याकडे फिरला गेला. महादेव जानकरांची एक चांगली गोष्ट सांगण्यासारखी अशी आहे की जो धनगर समाजातला जो कार्यकर्ता आहे त्याने जर समजा काही चुकीचं केलं, म्हणजे एखादं कार्यालय फोडलं, कुणाला मारहाण केली, तर अशा गोष्टींचं महादेव जानकर कधीही समर्थन करत नाहीत. त्या कार्यकर्त्याला ते झापतात, त्याला समज देतात. त्यांची जी लढाई आहे ती संविधानानुसार आहे, बहुजन विचारधारेनुसार त्यांची लढाई महादेव जानकरांची आहे, त्या पद्धतीने ते राजकारण करतात. परंतु गोपीचंद पडळकरांनी जे म्हणजे आमदार झाले ते विधान परिषदेत, त्यानंतर त्यांचा चाहता वर्ग महाराष्ट्रात प्रचंड असा वाढला गेला. परंतु गोपीचंद पडळकर यांनी एका बाजूला म्हणजे ते भाजपसोबत आल्यानंतर त्यांनी भाजपने जी आश्वासनं धनगर समाजाला दिलेली होती, म्हणजे विशेषतः आरक्षणाचं, तर आरक्षणावर भाजप आता काय बोलत नाही. भाजपला आठवण करून देण्याचं काम गोपीचंद पडळकर सारख्यांचं आहे, ते काय करू देत नाहीत. दुसरं असं की गेल्या टर्ममध्ये भाजपने म्हणजे निवडणुका जवळ आल्या की भाजप काहीतरी लाल गाजर धनगर समाजाला दाखवतं, तर त्यावेळी असं लाल गाजर दाखवलं होतं की 1000 कोटीच्या योजना धनगर समाजासाठी जाहीर केल्या होत्या. परंतु त्यानंतर त्या 1000 कोटीची तरतूद म्हणजे योजना जाहीर करायला काही जाहीर करायला, परंतु त्यासाठी निधी पाहिजे ना, उपलब्ध निधी पाहिजे, तर त्या निधीची तरतूद काय भाजपने कधी केलेली नव्हती. अजून तरी केली की नाही याची मला अजिबात खात्री नाही. खरं तर हे केलेलीच नसावी, कारण लाडक्या बहिणीचाच ओझं या सरकारवर प्रचंड आहे. सध्या सरकारची परिस्थिती बिकट आहे, त्यामुळं धनगर समाजासाठी तो जो काही GR काढलेला होता वेगवेगळ्या ज्या म्हणजे आदिवासी समाजाला ज्या योजना लागू आहेत त्या सगळ्या योजना धनगर समाजालाही लागू करायला पाहिजेत. तर त्या योजनांसाठी सरकारने निधीची तरतूद केली की नाही हे अद्याप स्पष्ट नाही. तर ह्या अशा गोष्टींवर गोपीचंद पडळकर यांनी जास्त काम करायला पाहिजे, लोकांमध्ये जनजागृती करायला पाहिजे, त्यासाठी वेगवेगळ्या परिषदा घ्यायला पाहिजेत आणि तिथं लोकांचं मंथन घडवून आणायला पाहिजे. जशा पद्धतीने कर्नाटकातला धनगर समाज, तिथले लोकप्रतिनिधी तिथल्या धनगर समाजाच्या कल्याणासाठी एकवटतात, संघटितपणे काम करतात, तसं काहीतरी गोपीचंद पडळकर यांनी करायला पाहिजे, पण ते अजिबात तसं करत नाहीत. या उलट जे धनगर समाजाचे अन्य नेते आहेत, बरेच नेते आहेत, पण ही मी 3-4 नावं मोजकी नावं घेतली प्रातिनिधिक स्वरूपात, म्हणजे अण्णा डांगे असतील, गणपतराव देशमुख असतील, शिवाजीराव शेंडगे असतील आणि अलीकडचे महादेव जानकर असतील. तर अशा नेत्यांनी सभागृहामध्ये आपल्या चांगल्या आचरणाचा आदर्श घालून दिलेला होता, तर तो आदर्श जपायचं काम हे गोपीचंद पडळकर यांनी केलं पाहिजे. धनगर समाजाचं असेल किंवा इतर 18 पगड जातीच्या विकासाचं काम असेल त्याच्यामध्ये त्यांनी लक्ष घालायला पाहिजे. ते तसं काहीतरी करत नाहीत आणि नको त्या गोष्टी त्या करतात. त्याच्यामुळे जो धनगर समाजातला जो शिक्षित वर्ग आहे, जो विचारी वर्ग आहे, ह्या विचारी वर्गामध्ये, शिक्षित वर्गामध्ये गोपीचंद पडळकर यांच्याविषयी प्रतिमा नकारात्मक होत चाललेली आहे. आणि मग जे ते टकले जो आहे त्यांचा मावस भाऊ जो असा हात उचलणारे, लोकांना शिवीगाळ करणारे, असले जे उडाणटप्पू किंवा उंडगे, ग्रामीण भागात ज्याला उंडगे म्हणतात, तर ह्या उंडग्या लोकांची फळी गोपीचंद पडळकर यांनी स्वतःच्या मागं मोठी उभी केलेली आहे. आणि हे उंडगी लोक कुणावरही किती घाणेरड्या पातळीला जाऊन शिव्या देतात, सोशल मीडियामध्ये घाणेरड्या शिव्या देतात, गलिच्छ शिव्या देतात, त्याच्यामुळे अख्खा धनगर समाज बदनाम होऊ लागलेला आहे. गोपीचंद पडळकरांनी ही काळजी घ्यायला पाहिजे की बाबा आपले जे काही कार्यकर्ते आहेत, टवाळखोर उंडगे कार्यकर्ते आहेत, त्यांच्यामुळे धनगर समाज बदनाम होता कामा नये. या उलट आपण गणपतराव देशमुख, अण्णा डांगे, शिवाजीराव शेंडगे यांचं आचरण करून स्वतःची प्रतिमा वृद्धिंगत करून सरकारमधले नेते असतील किंवा विरोधी पक्षातले लोक असतील त्यांनी तुमचा आदर केला पाहिजे. तुमच्या कामाचं, तुमच्या प्रतिमेचं त्यांनी कौतुक केलं पाहिजे. असं न करता तुम्ही स्वतःला म्हणजे काही गलिच्छ बोलता, वाईट बोलता, म्हणजे तुम्हाला विधानसभेत पाठवलेलं आहे, सभागृहात पाठवलेलं आहे, तुम्ही तिथं विचारांची लढाई केली पाहिजे, तुम्ही अभ्यासू मुद्दे मांडले पाहिजेत. ते राहिलं बाजूला आणि तुम्ही त्या आवारामध्ये काही घाणेरडं बोलता, तर हे योग्य नाही. तुमच्यामुळे सगळा धनगर समाज बदनाम होतोय, याची तुम्ही काळजी घ्यायला पाहिजे. तुमच्या ह्या सगळ्या प्रकारामुळे म्हणजे तुम्ही आणि तुमचे उंडगे उडाणटप्पू कार्यकर्ते यांच्यामुळे अख्ख्या महाराष्ट्रात आणि अख्ख्या देशात नाचक्की झालेली आहे आणि त्याचं बोट धनगर समाजाकडे जात आहे, ही यातली अतिशय वाईट बाब आहे. म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. मला वाटतंय की माझा व्हिडिओ ऐकल्यानंतर तुम्ही अण्णा डांगे, गणपतराव देशमुख आणि शिवाजीराव शेंडगे यांनी सभागृहात काय भाषणं केलेली आहेत, तर हे नक्की तुम्ही विधानभवनाच्या विधिमंडळाच्या ग्रंथालयामध्ये जाऊन त्याचा नक्की अभ्यास कराल आणि त्यांचं जे कार्य आहे ते तुम्ही आचरणात आणायचा प्रयत्न कराल अशी मी आशा बाळगतो. धन्यवाद.